जय शिवराय भावांनो. चला आज आपण शोल्डर वर्कआउट करणार आहे, तर मी तुम्हाला त्याचे स्टेप्स सांगतो थोड्याशा. चला तर मग भावांनो, बघा कोण जायचं, काही पार्टनर कसा पळतोय मी बघा, ते पण तिकडे चिकूनच आहे. भावांनो, सगळ्यात आधी वॉर्मअप करणं गरजेचं आहे. आपल्याला शोल्डरचा वर्कआउट करायचा आहे. सगळ्यात आधी दोन चार तुम्हाला सांगतो.
असे हात घेऊन ये.
चला भावांनो, आता वर्कआउट चालू करू. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात सोप्या भाषेत सांगणार आहे तुम्हाला, काय अवघड सांगणार नाही. आणि काय नाही समजलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. चला भावांनो, पहिला सेट आहे आपला जोरचा राहील. तर 30-30 न घेऊ शकता तुम्ही. मी पण काय जास्त मोठा घेत नाही, 30-25चा घेत असतो किंवा 50चा. दोन सेट झाले भावांनो 30-30चे. आता जोर मारत जावा. जोर शोल्डरसाठी पण आहेत, ट्रायसेपसाठी पण आहेत, चेस्टसाठी पण आहेत. ओके, त्याच्यामुळे जोर मारत जावा तुम्ही. तर ज्यावेळेस आपण शोल्डरसाठी सेपरेट वर्कआउट करतो त्यावेळेस जास्त जोर मारायचे नाहीत. 100 ते 120 जोर भरपूर झाले. ओके भावांनो, हे तिसरा सेट आहे. 90 होते सेट मारा. तिसरा सेट का घ्यायचा तर सांगतो. तिसऱ्या सेटला कंट्रोल राहतंय, व्यवस्थित मसल कनेक्शन राहतंय. जास्त क्वांटिटी ठेवण्याच्या नादात कनेक्शन व्यवस्थित ठेवत नाही. आता शोल्डर ट्रेन करता शोल्डरवर लक्ष द्या मारताना. ज्यावेळेस सेट होतो का त्यावेळेस पोजिंग करत जावं. जे परत मारतो त्याची पोज देत जावं. हो का, पोजिंग लय महत्वाचे, सेटपेक्षा महत्वाचे पोजिंग. हो का, 4 सेट कंप्लीट झाल्यात भावांनो. जास्त घ्यायचं ना, ज्या दिवशी तुम्ही शोल्डर ट्रेन करताय ना सेपरेट त्यावेळेस जास्त सेट घ्यायचे नाही. 4 सेट भरपूर झाले, पण मारताना असं कंटिन्यू मारायचं की घाम आला पाहिजे. ओके भावानी, शोल्डरसाठी दुसरा सेट आहे. हो का, अंतर एवढं ठेवा शोल्डरच्या हिशोबाने, जास्त अंतर घ्यायचं नाही. हो का, पाय इथंच ठेवायचे, फक्त जागेवर जायचे. हो का, स्ट्रेस होऊन का एवढं फायदेशीर आहे. हा जे तुम्ही 10चे 15चे 25 मिनिटं 25चे 4 सेट 3 सेट मारू शकता. ओके, तर मी मारून घेतो, तुम्ही पण मारा.
आणि दोनच सेट झालेत आपले. दुसऱ्या सेट मधले 3 सेट कंप्लीट झाले. शोल्डर पंप बघा. हो का, तुम्हाला मी पहिल्यापासून सांगतो, सेटपेक्षा बेकार पोजिंग आहे. पोजिंग जर केली बाबा तर shoulder 100% ग्रोथ होणार आहे. सेटला जेवढा दम भरत नाही तेवढा पोजिंगला भरतो आणि ताकद पण लागते. हो का बानो, ही सेट तुम्हाला ती भाजी आधी सेट सांगितलं होतं ती जर व्यवस्थित जमत असेल तरच ही सेट घ्या, कारण ही सेट थोडा हार्ड सेट आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, ह्याच्यामध्ये 2 सेट आहेत. आधी पहिला सांगतो तुम्हाला. हो का, पाय वरती घ्यायचे. हो का, पूर्ण शोल्डरला डिप्स मारायचे आपल्या, पण shoulder कनेक्शन व्यवस्थित पाहिजे. हो का, बरं आता प्रत्येकाला ही सेट येणार नाही. हो का, नॉर्मल मागं सरा. हो का, असंही मारू शकतो. पहिला सेट घेतो, माझा सेट कंप्लीट करतो 3. भावानो इटा घ्या 2. हो का, पहिल्यांदा साईडला मारा. ह्याचे रेपिटेशन तुम्ही 10 15 ठेवू शकताय तुमच्या हिशोबाने. असे 3 सेट घ्या. ज्यांच्याकडे डंबेल आहे ती चांगली गोष्ट आहे, ज्यांच्याकडे इटा आहेत त्यांनी इटाने चालू करा. बघा shoulder. भावानो दुसरा सेट आहे. जर भावानो गद्दा जर असेल तुमच्याकडे तर गद्द्याचे घेऊ शकता, गद्द्याला गोल आकार आहे शोल्डरला. डबल हाताने घेऊ शकता, सिंगल हाताने जात असेल तर सिंगल हाताने मारू शकता. असं इकडे 10 मारले की डाव्या हाताने पण 10 मारायचे असं. भावानो तुमच्याकडे जर वेट असेल का तर एक सेट सांगतो, माझा फेवरेट सेट आहे. हो का, आता ज्यावेळेस खाली घेता ना इथनं वरी नेतो तुम्हाला. हो बघा इथनं. हो का, 3 समोर या, 2. तुमच्याकडे तर भावना टेबल वगैरे असेल तर नक्कीच त्याच्यावर बसून मारा. हो का, चला मोबाईल.
पाहुणे ही जे सेट आहे, जर वेट असेल तर नक्कीच मारा. सगळ्यात हार्ड सेट हे. ओके, हा जे तुम्ही 12चे 4 सेट घेऊ शकता, 12 रेपिटेशनचे 4 सेट. ओके, आता हे वेट जरा जास्त असेल आणि म्हणून 30 kg असेल दोन्ही मिळून. ओके, मारू शकता, तुमच्या हिशोबाने वेट घ्या. आणि क्वांटिटी मी सांगितली असं मारणार नाही बाबा, मी सांगितलं तेवढीच मारायची. कमी जास्त मला जास्त जात असलं जास्त, कमी जात असलं कमी मारा. ओके, सगळ्यात महत्त्वाचं पोजिंग करा. 4, 5, 6, 7, 8, 9. बावन्न रिवर्स मारायचा तेच वेट घेऊन. जर तुम्हाला पहिल्यापासून सांगतो, जर टेबल असेल तर नक्कीच टेबलवर बसून मारा तुम्ही, फोरची टेबल माझ्या नाही सध्या. आणि वेट तुम्ही कमीच घ्या. हो का, ही पोझिशन बघा, कुठवर नेतोय कुठनं वर नेतोय, सिंपल मराठी भाषेत. हो का, 90ला आलं वरी गेलं, आलं वरी गेलं. स्लोली मारा, दमाने मारा. वेट कमी घ्या स्टार्टिंगला, हळूहळू वेट वाढवा. आणि हा जे सेट 3 घ्या, रेपिटेशन तुमच्या हिशोबाने ठेवा. जाऊया पुढच्या सेटकडे. लास्ट सेट आहे भावानो. इटा घ्या 2, हो का, 1 2 3 असे मारा. ओके, मान स्ट्रेट ठेवा. हो का, डंबेल असेल तर चांगली गोष्ट आहे. माझ्याकडे पण डंबेल आहेत, पण मी घेतले नाहीत, कारण प्रत्येकाला वाटेल की डंबेलच घ्यावं लागतं. तर जरा बजेट नाही त्याने इटा घेतल्या तरी चालतंय. आणि जर डंबेल असेल तर चांगली गोष्ट आहे. असे तुम्ही ह्याचे पण 3 सेट घ्या, एका साईडला 10 रेपिटेशन ठेवा, दोन्हीचे मिळून 20 झाले. असे तुम्ही 3 सेट घ्या. प्रत्येक ह्याच्यात रेपिटेशन तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमचा प्रश्न आहे. भावाने लास्ट सेट आहे, पूर्ण आपल्याला लक्ष देऊन मारायचं आहे. तुमच्याकडे टायर असेल तर नक्कीच घ्या, टायर नसेल तर तुम्ही काही जड घेऊ शकता, जे असं धरा येईल तुम्हाला, जेवढं क्लोज येईल तेवढं चांगलं आहे. टायर थोडंसं बाहेर जाते. हो का, कॉलरसाठी सेट हे तुम्ही 3 सेट घ्या. ओके, आपला व्हिडिओ इथं संपत आहे. जी मी सांगितलंय त्याच्या हिशोबाने मारा. थोडी क्वांटिटी कमी जास्त करू शकता किंवा जास्त करू शकता किंवा कमी करू शकता. काय काय समजलं नसेल तर नक्कीच सांगा, बारका भाऊ म्हणून माफ करा काय चुकलं असेल तर. धन्यवाद भावांनो, अशी साथ द्या. धन्यवाद, भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.